आयुष्यात काही गोष्टी टाळण्याकडे, पुढे ढकलण्याकडे आपला कल असतो. इच्छापत्र, ज्याला इंग्लिशमध्ये विल म्हणतात, ही अशीच एक गोष्ट. मात्र वेळ न घालवता वेळीच इच्छापत्र केलं तर आपल्या पश्चात आपल्या कुटुंबियांचं जीवन हे सुकर होऊ शकतं. इच्छापत्रात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश करावा, काय हमखास टाळावं आणि इच्छापत्र करण्याचं योग्य वय कोणतं, या सगळ्याविषयी जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. फंडा म्युच्युअल फंडाचा पॉडकास्टच्या या नवीन एपिसोडमध्ये सगळ्या श्रोत्यांचं अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम बढिया.
निवडणुकीचा काळ चाललाय, इलेक्शनचा शेवटचा टप्पा जवळ आलाय आणि रिझल्टची सगळे वाट बघतायत आणि त्यात विषय आपण निवडलाय इच्छापत्र.
हो,
किती कॉन्ट्रडिक्टरी आहे, पण खरंच या विषयाची गरज आहे आणि हे प्रत्येक व्यक्तीने समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
राईट. अगदी. म्हणजे इच्छापत्र किंवा विल हा विषय थोडा सेंटिमेंटल जास्ती आहे असं वाटतं, पण तो व्यवहार पाळण्याच्या ह्यानी पण आवश्यकही तितकाच आहे.
नक्कीच आवश्यक आहे निरंजनजी.
सुरू करूया भूषणजी. पहिला प्रश्न विचारतो, इच्छापत्र विल म्हणजे नेमकं काय?
थोडीशी पार्श्वभूमी आपण समजून घेऊयात. म्हणजे भारतीय नागरिक आणि इच्छापत्र किंवा विल असं जेव्हा विचार मनात येतो किंवा कोणी त्याबद्दल बोलतं किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती विचार करते, तर पहिल्यांदा मनात प्रथमतः विचार येतो की मला विल करण्याची खरंच गरज आहे का? मी विल करण्याचा विचार करतोय म्हणजे माझं मरण जवळ आलंय का? अगदी असा विचार केला जातो. पण या सगळ्या गोष्टींचा विचार न होता इच्छापत्र, विल याचा सिरियसली विचार ऑन सिरियस नोट झाला पाहिजे. आता विल म्हणजे नक्की काय, जो प्रश्न तुम्ही विचारलेला आहे, तर हे एक लीगल डॉक्युमेंट आहे. तर हे लीगल डॉक्युमेंट म्हणजे ह्या लीगल डॉक्युमेंटमध्ये आपण ज्या काही प्रॉपर्टी असतील, आपण बनवलेले इन्व्हेस्टमेंट्स असतील, ज्याच्यात म्युच्युअल फंडसारखी इन्व्हेस्टमेंट असेल, शेअर्ससारखी इन्व्हेस्टमेंट असेल, पोस्टल काही इन्व्हेस्टमेंट्स असतील, बँक FD असतील, रिकरिंग डिपॉझिट्स असतील, आपले गोल्डमध्ये लावलेले पैसे असतील, असे व्हरायटी ऑफ ॲसेट आपल्या ज्या काही आपण क्रिएट केलेले आहेत, आपल्या उभ्या आयुष्यात ज्या काही ॲसेट आपण क्रिएट केलेले आहेत, त्याचं एकत्रितपणे एक डॉक्युमेंट तयार होणं आणि ते मृत्यूपूर्वी तयार होणं, ज्याला आपण विल किंवा इच्छापत्र असं संबोधू शकतो.
ओके. भूषण, आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या आयुष्यात कुणाचाच भरोसा राहिलेला नाहीये. त्यामुळे मग प्रश्न पडतो की विल करण्याचं योग्य वय असं काही आहे का?
विल करण्याचं योग्य वय असा जर विचार केला तर कायद्याच्या लेखी जर विचार केला तर हे 18 वर्ष आहे.
बर
पण अगदीच 18व्या वर्षीच विल झालं पाहिजे का, तर असं नाही आहे. आपण आपलं करिअर सेट करताना, पुढे आयुष्याचे एक एक टप्पे अचीव करताना आणि आपली फॅमिली ज्याची आपल्यावर डिपेंडन्सी आहे, ओके, असं सगळं ज्यावेळी आपल्याकडे आहे त्यावेळी आपण विल करणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. वय असं म्हणाल तर साधारणतः 35-40मध्ये विल हे झालं पाहिजे, कारण तोपर्यंत हल्ली बऱ्यापैकी लोकं सेटल झालेली असतात, ॲसेट्स चांगल्या क्रिएट केलेल्या असतात आणि ह्या ॲसेट क्रिएट होताना म्हणजे कोरोना हा जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात येऊन गेला आणि ज्याने बरंच काही शिकवलं आपल्याला, तर अशी काही परिस्थिती जर आपल्या आयुष्यात पुन्हा उद्भवली किंवा ती जरी उद्भवली नाही तरी काही कारणास्तव आपला मृत्यू झाला आणि आपणच क्रिएट केलेल्या ॲसेट ह्या मिळवण्यासाठी जर फाईट करायला लागलं आपल्या जवळच्या रक्ताच्या नातेवाईकांना किंवा जवळच्या व्यक्तीला आपलीच ॲसेट जी त्याला मिळणं अपेक्षित आहे ती फाईट करायला लागलं तर ते योग्य नाही आहे. म्हणून इच्छापत्र किंवा विल बनवण्याचं अगदी बेसिक वय कायदेलेखी 18 आहे, पण माझ्या मते ॲव्हरेजली आपण 35-40व्या वर्षी विलचा सिरियसली विचार हा केला पाहिजे.
बर. आता मग येतो प्रश्न की इच्छापत्र करण्याआधी कोणकोणत्या गोष्टींचा सखोल आढावा हा घ्यायला हवा. म्हणजे तुम्ही म्हणला तसं सगळ्या ॲसेट्सचा विचार हा करायला पाहिजे त्यात.
सो इच्छापत्र करण्याच्या आधी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींचा आढावा घ्यायचा आहे, तर आपण आत्तापर्यंत ज्या काही ॲसेट केल्या, जेव्हा आपण ॲसेट म्हणतो तर त्या प्रॉपर्टी असतील, म्हणजे इमूव्हेबल प्रॉपर्टी असतील किंवा आपल्या फिक्स ॲसेट असतील किंवा व्हेरिएबल ॲसेट असतील. मग ह्याच्यात आपण परत मगाशी पहिल्या प्रश्नामध्ये जसं समजून घेतलं की माझे फायनान्शियल ॲसेट आणि माझ्या फिजिकल ॲसेट या दोघांचाही उल्लेख हा या विलमध्ये असला पाहिजे. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट की जेव्हा आपण फायनान्शियल ॲसेट आणि फिजिकल ॲसेटचा विचार करतोय आणि ते त्याच्यात मेन्शन करण्याबद्दल आपण नमूद करतोय, तर त्या प्रत्येकाचं व्हॅल्युएशन त्या ज्या दिवशी ते विल तयार होणार आहे त्या दिवसाचं त्याचं व्हॅल्युएशन त्याच्यात असणं हे अत्यंत गरजेचं आहे. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, हे सगळे व्हॅल्युएशन्स आणि ह्या सगळ्या ॲसेट लिहिताना ती प्रत्येक ॲसेट आपल्याला कुठल्या व्यक्तीच्या नावाने द्यायची आहे, कुटुंबातल्या कुठल्या व्यक्तीच्या नावाने द्यायची किंवा आपल्या जवळच्या कुठल्या व्यक्तीच्या नावाला आपल्याला ती ट्रान्सफर करायची, याचा उल्लेख देखील तितकाच प्रकर्षाने असणं हे देखील त्याची गरज आहे. सो इन नेटशेल सगळा ओव्हरऑल विचार करता आपण सगळ्या क्रिएट केलेल्या आत्तापर्यंतच्या asset, financial asset or physical asset, त्या ॲसेटचं व्हॅल्युएशन, त्याची मूळ किंमत किंवा त्या दिवसाचं असणारी त्याची बाजार दर्शनी किंमत ही तिथे मेन्शन होणं गरजेचं आहे आणि ती ॲसेट ॲक्च्युली आपल्याला किती पर्सेंटेजमध्ये कोणाला ट्रान्सफर करायची आहे याचा प्रकर्षाने उल्लेख हा त्या इच्छापत्रात किंवा विलमध्ये असणं हे गरजेचं आहे.
तुम्ही भूषण ॲसेट्सचा उल्लेख करताय, तर इन्व्हेस्टमेंटचा विचारही आपण थोडासा बघूया. म्हणजे mutual fund, shares, bank FD अशा वेगवेगळ्या ठिकाणी जर गुंतवणूक सुरू असेल तर इच्छापत्रात त्यांचा उल्लेख किंवा त्यांचं नियोजन कसं करावं?
सो जेव्हा आपण mutual fund, shares, bank FD अशा वेगवेगळ्या गुंतवणुकींचा विचार करतो, तर एक तर ही गुंतवणूक करताना इथे व्हरायटी ऑफ पर्याय अवेलेबल आहेत. पर्याय अवेलेबल आहेत म्हणजे काय, की बाबा मी इन्व्हेस्टमेंट करताना ही फक्त मी माझ्याच नावाने करायची आहे की ह्याला मी घरातली ॲडिशनल एक व्यक्ती जॉईंट ॲप्लिकंट म्हणून घेऊ शकतो, हा विचार करायचा आहे. सो हा एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जर माझ्या मनात असा संभ्रम असेल की मला कोणाला जॉईंटली घ्यायचं नाही आहे, तर मला नॉमिनेशन करायचं आहे का, इन्व्हेस्टमेंटला कुठे नॉमिनेशन करायचं आहे का? म्हणजे नॉमिनी हा 100% लिगल हेअर जरी नसला तरी नॉमिनेशन करणं हे तितकंच गरजेचं आहे, किंबहुना मस्ट आहे. सो ते करायचं आहे का? अशा बाबींचा जर मी विचार केला आणि उद्या जर मी नसेल ह्या जगात, तर त्या ॲसेट, म्युच्युअल फंडसारखी ॲसेट किंवा शेअर्स, बँक FDसारखे ॲसेट इझिली ट्रान्सफर होऊ शकतात जर मी गोष्टी व्यवस्थित मेन्शन केलेल्या असतील, डॉक्युमेंटेशन व्यवस्थित केलेलं असेल तर. म्हणजे बऱ्याचदा असं निरंजनजी लक्षात येतं की नॉमिनी म्युच्युअल फंडला दिलेला आहे, पण सेबीचे रोज नवनवीन नियम, वेगवेगळे नियम in the interest of investor हे येत असतात, कारण सेबीकडे असंख्य गोष्टी चुका सुधारण्याच्या दृष्टिकोनातून किंवा कंप्लायन्सच्या दृष्टिकोनातून, कोणी कंप्लेंट केली या दृष्टिकोनातून जात असते, तर त्यानुसार सेबी वेगवेगळ्या नियमांमध्ये बदल करत असते आणि वेगवेगळे बदल करत असते. सो नॉमिनी किंवा लिगल हेअर किंवा ॲप्लिकंटच्या अँगलने सेबीने बरेच नियम ह्याच्या बाबतीत घालून दिलेत, स्पेसिफिकली म्युच्युअल फंडचा आपण जर विचार केला तर. आणि अगदी जर व्यक्तीची डेथ झाली, तो नाही आहे, तर त्याचं विल असेल किंवा समजा विल नसेल, त्या केसमध्ये ॲप्लिकंट असेल तर इझिली ते पैसे ते सेकंड ॲप्लिकंटच्या नावावर जाणार आहे. जर ॲप्लिकंट नसेल, नॉमिनेशन असेल, तर 2 किंवा 3 नॉमिनी जरी दिलेले असतील, कायद्याने 3 नॉमिनी देता येतात मॅक्झिमम, तर त्या तिन्ही नॉमिनीला जे जे पर्सेंटेज ॲप्लिकंटने फॉर्म भरून देताना लिहून दिलेलं आहे त्या पर्सेंटेजमध्ये डायरेक्टली म्युच्युअल फंडच्या कंपनीच्या माध्यमातून ते युनिट्स हे डिस्ट्रीब्यूट केले जातात आणि त्या रिस्पेक्टिव्ह त्या व्यक्तीच्या नावाने ती इन्व्हेस्टमेंट ही केली जाते. सो म्हणून इथे सगळ्यांना, सगळ्या श्रोत्यांना माझी रिक्वेस्ट आहे की म्युच्युअल फंड असेल, शेअर्स असतील, बँक FD असतील, ह्याच्यावर कटाक्ष टाका. जर जुन्या आपल्या इन्व्हेस्टमेंट असतील तर त्या आपण योग्य नॉमिनेट केलेले आहेत की नाही, त्याला ॲप्लिकंट आहेत की नाही, त्यांचं सगळं डॉक्युमेंटेशन व्यवस्थित केलं आहे की नाही ह्याची काळजी घ्या. कारण उद्या जर आपण ह्या जगात नसू तर त्या लोकांची धावपळ जी होणार आहे हे सगळं गोळा करताना, इथे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करताना, तर ते स्वतःला आपलाच पैसा मिळवताना अडचणीत आणू शकतात. म्हणून इन्व्हेस्टरने ह्या गोष्टींकडे कटाक्ष टाकून प्रामुख्याने काळजी घेऊन या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी अपडेट आहेत याची नीटपणे काळजी घेणं गरजेचं आहे.
बर, आपण आता नॉमिनेशनचा उल्लेख केला 2-3 वेळा, तर प्रश्न असा येतो की आपल्या पश्चात आपली संपत्ती केवळ रक्ताच्या नातेवाईकांकडेच सोपवता येते की काही मित्र, काही सामाजिक संस्था यांनाही काही योगदान हे देता येऊ शकतं?
सो ॲक्च्युली ह्याच्यात कसं आहे निरंजनजी, जेव्हा मी नॉमिनेशन किंवा लीगल हेअर्स किंवा माझे ॲप्लिकंट जर माझ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये ऑलरेडी डिक्लेअर केलेले आहेत, मेन्शन केलेले आहेत, ओके, तर ती ॲसेट, ती इन्व्हेस्टमेंट ही बाय डिफॉल्ट जर ती म्युच्युअल फंडच्या माध्यमातून असेल तर ती त्या त्या व्यक्तीला, रिस्पेक्टिव्ह व्यक्तीला ही जाणार आहे. ओके. त्यानंतर समजा जर विल झालेलं आहे, एखाद्या व्यक्तीने जाण्यापूर्वी विल केलेलं आहे आणि त्याच्यात पर्टिक्युलरली त्यांनी मेन्शन केलेले आहे की बाबा आदित्य बिर्ला म्युच्युअल फंड किंवा HDFC mutual fund हा माझ्या निलेश नावाच्या मुलाला मिळावा. आपण उदाहरणाखातर घेतोय, म्हणजे याचा कुठेही पर्सनल ह्याच्यावर घेऊ नये कोणी. निलेश नावाच्या मुलाला मिळावं आणि म्युच्युअल फंड कंपनीमध्ये जर त्यांनी चुकीने माझ्या शैलेश नावाच्या मुलाला ही इन्व्हेस्टमेंट जावी असं लिहिलेलं असेल तर तो निलेश नावाचा मुलगा विलच्या डॉक्युमेंटच्या जोरावर म्युच्युअल फंड कंपनीला क्वेश्चन मार्क उभा करू शकतो, किंबहुना कोर्टाकडे अपील करू शकतो, पोलिसात तक्रार दाखल करू शकतो आणि ती इन्व्हेस्टमेंट कायद्याने कोर्टाने ऑर्डर दिल्यानंतर निलेश नावाच्या व्यक्तीला मिळणं अपेक्षित आहे, जरीही नॉमिनी म्युच्युअल फंडात शैलेश नावाची व्यक्ती असली तरी. सो ह्या उदाहरणातून आपल्याला काय लक्षात येतंय की विल हे स्ट्रॉंग डॉक्युमेंट आहे, विल असणं हे गरजेचं आहे, कारण त्यात मेन्शन केल्याप्रमाणे आणि जसं आपण आधीच्या प्रश्नात समजून घेतलं की नॉमिनी हा 100% लीगल हेअर नाही, तो केअरटेकर आहे ॲसेटसाठीचा.
बर,
सो will नक्की करा, त्याच्यात सगळ्या ॲसेटचं मेन्शन करा आणि त्या पद्धतीने त्या रिस्पेक्टिव्ह लोकांना, ज्या ब्लड रिलेटिव्हजला किंवा ज्या कुठल्या व्यक्तीला आपल्याला ती ॲसेट ट्रान्सफर करायची आहे त्याच्याबद्दलची सगळी माहिती जर लिहिलेली असेल तर ती त्या त्या व्यक्तीला ॲसेट मिळण्यास मदत होईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की इथे विल हे आपल्याला कायद्यानुसार जरी करायचं असलं तरी त्याचे असंख्य फॉर्मॅट आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आपण साध्या कागदावर विल लिहू शकतो, ते कुठेही कायदेशीररित्या रजिस्टर केलं पाहिजे असा कुठलाही नियम नाही आहे, परंतु आपण बौद्धिक शाबूत आहोत, शांतपणे विचार करून सगळ्या गोष्टी मेन्शन करू शकतोय, अशी आपली मानसिकता जेव्हा असेल तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी लिहून काढून विल होणं हे गरजेचं आहे.
तुम्ही म्हणताय तसं स्ट्रॉंग ते कायदेशीर एक डॉक्युमेंट आहे आणि दुसरीकडे ते साध्या कागदावर लिहिलं तरी चालतं असं आपण म्हणतोय. पण तरीही एक बाबा सेफर साईड म्हणून कायदेशीर सल्लागार हा नेमावा का इच्छापत्र बनवताना?
मला असं वाटतंय निरंजनजी की बाबा जेव्हा आपण विल, इच्छापत्र अशा म्हणजे ह्या लीगल डॉक्युमेंटचा विचार करतोय तर कायदेशीर सल्लागार हा डेफिनेटली असावा. आता जेव्हा कायदेशीर सल्लागार हा असावा आणि एका बाजूला आपण सांगतोय की ते साध्या कागदावर केलं तरी चालतं, त्याला कुठल्याही बाकीच्या रजिस्ट्रेशनची किंवा कोर्टात जाऊन ते रजिस्टर करावं अशी काही गरज नाही आहे किंवा असा काही नियम नाही आहे. परंतु कायदेशीर सल्लागार का असावा, तर ह्याच्यात मी एक उदाहरणाचा दाखला तुम्हाला देतो. म्हणजे हा एक केस स्टडी आहे. मी साधारण एक 1.5-2 वर्षांपूर्वी सुप्रीम कोर्टने भारतात दिलेलं जजमेंट तुम्हाला सांगतो. एक लेडी जिचं साधारण 47 वर्षांपूर्वी लग्न झालं. 47 वर्षांपूर्वी लग्न झाल्यानंतर साधारण एक 2-3 महिन्याचा संसार झालेला असेल आणि तिचे पती काही कारणास्तव गेले. आता ते गेल्यानंतर ती महिला कमी शिक्षित होती, तिला सासरच्यांनी तिचा सांभाळ केला नाही, त्यामुळे तिला माहेरी परत यायला लागलं. तिने स्वबळावर आईवडिलांच्या सपोर्टने शिक्षण करत करत पुढे सरकण्याचा प्रयत्न केला. ती लेडी शिक्षिका झाली. हळूहळू प्रगत होऊन स्वतःची पोस्ट वाढवत वाढवत ती लेडी मुख्याध्यापक या पोस्टपर्यंत पोहोचली आणि रिटायर झाली. बरं, ह्या पूर्ण काळामध्ये तिने वेगवेगळ्या ॲसेट क्रिएट केल्या. आता ह्या ॲसेट क्रिएट करताना किंवा ह्या सगळ्या फायनान्शियल ॲसेट किंवा फिजिकल ॲसेट क्रिएट करताना ती तिच्या आईवडिलांना एकुलती एक मुलगी होती. गोष्ट अशी घडली निरंजनजी की तिचा मृत्यू झाला. आता तिचा मृत्यू झाल्यानंतर तिच्या सासरकडच्यांनी तिने ज्या काही ॲसेट क्रिएट केलेल्या होत्या, म्हणजे तिच्या नणंदेच्या मुलाने त्या ॲसेटवर कायदेशीर दावा ठोकला कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टाने कायद्यालेखी म्हणजे कायद्याने जी बंधनं घालून दिलेली आहेत त्या कारणास्तव किंवा त्या सेक्शनच्या अंडर त्या मुलाला ती प्रॉपर्टी किंवा ती ॲसेट देऊ केलं. तिच्या आईवडिलांना कुठलेही पैसे मिळाले नाहीत किंवा ॲसेट मिळाली नाही, कारण ह्याला हिंदू सक्सेशन ॲक्टचं बंधन घालण्यात आलं. कारण ती जेव्हा माहेरी आली आणि तिच्या नवऱ्याचा जेव्हा मृत्यू झालेला होता तेव्हा तिचा डिव्होर्स झालेला नव्हता, ती कायद्यालेखी सासरकडच्यांचीच होती आणि त्यामुळे तिच्या ॲसेटवर दावा हा सासरकडच्यांनी ठेवला. सो म्हणून कायदेशीर सल्ला हा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. अशा असंख्य गोष्टी आहेत आणि असंख्य बारकावे आहेत जे प्रकर्षाने आपल्याला गरजेचे आहेत जेव्हा आपण विल बनवतोय किंवा त्याचा विचार करतोय. आणि म्हणूनच इच्छापत्र बनवताना कायदेशीर सल्लागार हा नक्की नेमला गेला पाहिजे आणि सगळे बारकावे समजून घेऊन मगच विल करणं हे गरजेचं आहे.
तुम्ही जे उदाहरण सांगितलं ते खरोखर अंगावर येणारं असं होतं आणि त्याच्यामुळे कायदेशीर सल्लागार का महत्त्वाचा आहे हा मुद्दाही अधोरेखित होतोय. मुलं समजा अद्याप सज्ञान नसतील, अल्पवयीन असतील तर इच्छापत्र करावं का?
आता आपण मगाशी सुरुवातीच्या प्रश्नात जसं निरंजनजी बघितलं की वय वर्ष 18 झाल्यानंतर आपल्याला इच्छापत्र कायद्यालेखी करणं शक्य आहे. सो आता जर आपली मुलं मायनर आहेत, ओके, तर इच्छापत्र त्याला अपॉइंटी आपण कोणी नेमू शकतो का, असं जर आपल्याकडे असेल आणि आपलं खरोखरीच खूप धकाधकीचं करिअर असेल. उदाहरणार्थ मी माझ्या करिअरबद्दल सांगतो की मी कंटिन्युअसली ट्रॅव्हल करत असतो. जरी मी mutual fund distributor, mutual fund वितरक आहे, तरी वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन वेगवेगळे सेशन्स कसे घेता येतील, म्युच्युअल फंडचं मार्गदर्शन कसं करता येईल, चांगला इन्व्हेस्टर कसा क्रिएट करता येईल, ह्याच्यासाठी कायम सातत्याने प्रयत्न चाललेले असतात. अगदी रांचीपासून नाशिकपर्यंत, नाशिकपासून राजस्थानपर्यंत वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या स्टेटमध्ये जात असतो. सो फिरस्ती खूप आहे. आता हे सगळं करताना अचानक ट्रॅव्हलमध्ये काही घडलं आणि माझा जर ॲक्सिडेंट झाला, माझा मृत्यू झाला, तर माझी मुलं तर आज मायनर आहेत, तर मग कोण सांभाळणार, कोण बघणार? तर मिसेस आहे, तिच्या नावाने इच्छापत्र केलं जावं. म्हणजे एक उदाहरणाचा मी दाखला दिला आहे. तर हे केलं जावं जरी मुलं मायनर असतील तरी. आणि मग त्याला अपॉइंटी नेमले गेलेत की बाबा समजा उद्या मिसेसला जरी काही झालं, ओके, तर ती ॲसेट कोण सांभाळणार आहेत आणि 18 वर्षानंतर ती मुलांना सांभाळण्यासाठी कोर्टाने कसा त्यांना आदेश द्यावा किंवा कशी ती त्यांच्या पदरात मिळावी, असे सगळे डिटेल्स आपल्याला त्या इच्छापत्रात, त्या विलमध्ये हे घालता येतात. पण हे सगळं करताना परत एकदा कायदेशीर सल्लागार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हे बारकावे सगळे जवळून बघितले गेले पाहिजेत, त्याचा विचार झाला पाहिजे, त्याच्यावर विचार मंथन झालं पाहिजे आणि मगच विल तयार झालं पाहिजे.
परफेक्ट. क्रिसेंटतर्फे इच्छापत्रासंदर्भात कशा प्रकारे मार्गदर्शन हे केलं जातं?
आता निरंजनजी, कसं आहे की डायरेक्टली क्रिसंट इच्छापत्रासाठी मार्गदर्शन असं आम्ही काही करत नाही. म्हणजे मी ऑनेस्टली हे सांगतोय, काही करत नाही याचा अर्थ या सगळ्या गोष्टी वाचनात आहेत किंवा या गोष्टी माहिती आहेत म्हणूनच हा आपण पॉडकास्ट करतोय, ओके. परंतु मी डायरेक्टली आजपर्यंत कोणाचं मी स्वतः विल केलं आहे असं झालेलं नाही. मी स्वतः विलचा फॉर्मॅट तयार केलेला आहे. तो फॉर्मॅट मी असंख्य माझ्या इन्व्हेस्टर्सला दिलेला आहे. इंडिव्हिज्युअली इन्व्हेस्टर जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये येतो त्याच्यावर बरीच चर्चा होते, बऱ्याच काथाकूट हा केला जातो, बऱ्याच गोष्टींची विचारांची देवाणघेवाण होते आणि त्यानंतर परत मी त्यांना हेच सांगतो की ह्यानंतर देखील तुम्ही कायदेशीर सल्ला घ्या आणि मग तुमचं विल हे ड्राफ्ट करा. सो मला प्रत्येक श्रोतेवर्गाला हा सल्ला आहे की विल हे नक्की करा. त्याच्या संदर्भात काही लागलं तर माहिती आणि मार्गदर्शन आमच्याकडून नक्की मिळेल, पण सल्ला हा कायद्याचा किंवा वकिलांचा हा नक्की घ्या.
भूषण, हा एपिसोड आता कन्क्लूड करताना हे जाणवतं की हा एपिसोड का गरजेचा होता. कारण विल आणि इच्छापत्र हा आपण सुरुवातीला जसं म्हणतो तसा टाळण्याचाच विषय जास्ती असतो, कारण त्याला कुठेतरी अटॅच हा स्वतःचा मृत्यू हा प्रत्येकाच्या मनात एक ती भीती असते. पण यातनं हे जाणवतंय की पुढची गुंतागुंत टाळायची असेल आणि आपल्या जवळच्या लोकांचा, नातेवाईकांचा पुढचा त्रास जर टाळायचा असेल तर ती हयात असताना वेळीच करणं विल हे खूप गरजेचं आहे.
सो हे गरजेचं आहेच निरंजनजी, पण याबरोबर मी असा एक प्रामुख्याने सल्ला कम सजेशन असं आपण म्हणू शकतो की कृपया आपण केल्यानंतर आपल्या फॅमिलीला आपणच जमा केलेल्या ॲसेट मिळवताना त्यांची त्रेधातिरपीट होऊ नये याची काळजी घ्या. खूप त्याच्यात गुंतागुंत ही राहणार नाही याची काळजी घ्या. त्याच्याकरता फायनान्शियल कन्सल्टंट आणि कायदेशीर सल्लागार या दोघांचेही सल्लामसलत करा आणि मग आपण मॅक्झिमम लिक्विड ॲसेट कशा तयार करून ठेवू, जेणेकरून त्याचं ट्रान्समिशन असेल किंवा ती ॲसेट ट्रान्सफर होण्याची सुविधा ही जास्त किचकट नसून इझी कशी होईल, घरच्यांना किंवा इतर कुठल्याही व्यक्तीला ज्याला आपल्याला ती ॲसेट ट्रान्सफर करायची त्यांना तो त्रास कसा होणार नाही आणि किंबहुना ती ॲसेट मिळाल्यानंतर त्याचा आनंदच त्यांना कसा घेता येईल याच्यावर कटाक्ष टाकणं आणि याच्यावर सिरियसली विचार होणं गरजेचं आहे ॲसेट क्रिएट करताना देखील.
परफेक्ट. श्रोते हो, गुंतवणुकीसंदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्ही क्रिसेंटला अगदी हक्कानं संपर्क हा साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींनाही याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.